नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पटसंख्या वाढवण्याकरता राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमुळे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वासिंद शाळेची पटसंख्या 470 वर. अजित पवार यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवावी, डॉक्टर आव्हाड यांचं खुलं आव्हान. आणि नीतिमत्ता आणि नैतिकतेवर जितेंद्र आव्हाड यांनी न बोललेलंच बरं, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचं वक्तव्य. ठाणे जिल्हा परिषदेची शाळा अनेकानेक उत्तम कामगिरीसाठी चर्चेत असतात. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वाशिंद शाळेची 470 इतकी पटसंख्या आहे. मागील 5 वर्षाचा आलेख पाहता पटसंख्येमध्ये वाढ होण्यासाठी विविध उपक्रम शाळेत राबवण्यात आले. शाळा डिजिटल करण्यात आली असून विविध तंत्रज्ञानाचा वापर अध्ययन अध्यापनात करण्यात येतो. त्यामुळे विद्यार्थी आनंदाने ज्ञान ग्रहण करू लागलेत. शालेय वातावरण आनंददायी करण्यात आलं असून विद्यार्थ्यांना शिकण्याची गोडी निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. सन 2023-24 वर्षात 3 विद्यार्थी गुणवत्ता वाढवून शिष्यवृत्ती परीक्षेत 17 विद्यार्थी पात्र ठरले. 7 विद्यार्थी गुणवत्ता यादीत आले. 1 विद्यार्थी नवोदय पात्र ठरलाय. मंथन स्पर्धा परीक्षेत विद्यार्थी केंद्र विभाग स्तरावर प्रथम आले असून शाळेच्या विकासात पालक, माजी विद्यार्थी, अनेक सामाजिक संस्था यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे शाळेची पटसंख्या गेल्या 5 वर्षात दुप्पट करण्यात यश आलंय. केंद्रप्रमुख पांडुरंग शिर्के, मुख्याध्यापक रवींद्र पवार, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष निलेश भंडारी, सर्व शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य या सर्वांच्या पुढाकारानं शाळेची पटसंख्या वाढतीये. जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वासिंद शाळेची स्थापना 1875 साली झाली. शालेय वातावरण खूपच सुंदर आणि आनंददायी आहे. शाळेत सर्व सोयी सुविधा असून शाळेत शिक्षक शिकवताना TV, mobile, projector इत्यादी साधनांचा उपयोग करतात. त्यामुळे शिकणं अगदी सोपं आणि परिणामकारक होतं, जे विद्यार्थ्यांच्या स्मरणात चिरकाल लक्षात राहतं. शाळेची गुणवत्ता उत्तम आहे. शिष्यवृत्ती परीक्षा जादा तास, मंथन परीक्षा, नवोदय परीक्षा यासाठी शिक्षक शाळेव्यतिरिक्त जास्त वेळ थांबून परीक्षेची तयारी करून घेतात. शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये परसबाग, रंगमंच, मैदान, सभागृह, फिल्टर पाणी, खेळणी इत्यादी उत्तम सोयी उपलब्ध आहेत. विद्यार्थी शिकत नसून भावी सुजाण नागरिक ही शाळा घडवते. आमच्या गावात ही शाळा आहे याचा पालक म्हणून आम्हाला अभिमान वाटतो, असं यावेळेला पालकांनी सांगितलं. पालक संपर्क, माजी विद्यार्थी, पालकांची जागरूकता, विनामूल्य प्रवेश, सर्व शैक्षणिक सुविधा, मोफत दर्जेदार शिक्षण यामुळे दरवर्षी शाळेची पटसंख्या झपाट्यानं वाढतीये. शाळेला लागूनच अनुदानित शाळा आहे, तरीही पालकवर्ग आपल्या शाळेत मुलाचा प्रवेश घेत आहेत. ही बाब नक्कीच कौतुकास्पद आहे, असं यावेळेला मुख्याध्यापक रवींद्र पवार यांनी सांगितलं.
आज मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे संस्थापक स्वर्गीय श्री रग कर्णिक सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नियोजन भवन कलेक्टर ऑफिस येथे राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना ठाणे जिल्ह्याच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. जिल्हाधिकाऱ्यांनी संघटनेच्या स्तुत्य उपक्रमाची प्रशंसा केली असून रक्तदान ही आपली सामाजिक बांधिलकी असल्याचं उपस्थितांना मार्गदर्शन करून रक्तदात्यांना प्रोत्साहन दिलं आणि रक्तदात्यांना प्रमाणपत्राचं प्रदान केलं. शिबिराला आरोग्य विभागाचे उपसंचालक नांदगावकर साहेब यांनी सुद्धा भेट दिली असून मध्यवर्ती संघटनेच्या उपक्रमाची स्तुती केली. तसंच निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी सुद्धा शिबिराला भेट देऊन रक्तदात्यांचा उत्साह वाढवला आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार केला. आजच्या शिबिराचे आयोजक मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी भास्कर गव्हाळे, रतन लोखंडे, वीरेन फुसाटे, शिरीष पाटील, ज्ञानदेव नागरे, सुनीता पुजारी, शीतल नागरे, संदीप डोल्हारे, राजेंद्रकुमार खोब्रागडे, वानखेडे इत्यादी पदाधिकारी तसंच आरोग्य पथकाचे प्रमुख डॉक्टर गिरीश चौधरी आणि त्यांची टीम या सगळ्यांच्या मदतीनं आजचं शिबिर पार पडलं. रक्तदान शिबिरात एकूण 103 लोकांनी सहभाग घेतला. त्यापैकी 51 लोकांनी रक्तदान केलं, तर इतर रक्तदाब, शुगर, अंगावरील गोंदवलेले टॅटू आणि इतर कारणांमुळे रक्तदान करण्यास अपात्र इतरांना ठरवण्यात आले. महाराष्ट्राच्या विकासासाठी 35 वर्ष समर्पित असलेल्या अजित पवार यांच्यावर टीका करून अर्थाचा अनर्थ करण्याचा आपला स्थायीभाव असल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी पुन्हा दाखवून दिल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे पालघर समन्वयक, ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी केलाय. अजित पवार यांनी बारामती इथे बोलताना भावनिक न होता विकासासाठी मतदान करा अशा अर्थाचं वक्तव्य केलं होतं, पण अर्थाचा अनर्थ करण्याचा स्थायीभाव असलेल्या आव्हाड यांनी श्रद्धेय शरद पवार यांच्या मृत्यूबाबत विधान करून धचा मा करत खोटं बोलत रेटून बोल अशा पद्धतीनं अजित पवार यांच्यावर टीका केली. मुळात शरद पवार यांच्या निरोगी आरोग्याची आम्ही नेहमी कामना करत असतो. त्यांनी कृषीमंत्री म्हणून देशात केलेल्या कार्याचं कौतुक आहेच, त्याचबरोबर गेली 35 वर्ष महाराष्ट्राच्या विकासासाठी समर्पित असलेल्या अजित पवार यांना 288 मतदारसंघातील लोकांमध्ये आदराची भावना कायम आहे. छगन भुजबळ यांच्या राजीनाम्यावरून टीका करणाऱ्या आव्हाड यांच्यावर रिदा रशीद या महिलेवरील विनयभंगाच्या तक्रारीनंतर गुन्हा दाखल झाल्यावर उद्वेगानं राजीनामा देताना आव्हाड यांनी आपला राजीनामा सभापती किंवा उपसभापती नरहरी झिरवळ यांच्याकडे न देता तो प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे दिला होता, हे ते सोयीस्कर विसरलेले दिसतायत असा टोलाही त्यांनी यावेळेला लगावला.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना.
31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
तालुका क्रीडा संकुलात अनियमितता आणि मनमानी झाल्याचं आमदार संजय केळकर यांनी पुराव्यानिशी विधिमंडळात उघडकीस आणलं होतं. वर्षभर हे प्रकरण दाबून ठेवण्यात आलं होतं. जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत अनियमितता झाल्याचं स्पष्ट झालं, पण कारवाई मात्र काही झाली नसून जिल्हाधिकारी टोलवाटोलवी करत असल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. सत्ताधारी भाजप आमदारांनीच जिल्हाधिकाऱ्यांवर आरोप केल्यानं मुख्यमंत्र्यांच्या ठाणे शहरात शिवसेना आणि भाजपामध्ये सर्व काही आलबेल नसल्याचं बोललं जातंय. तालुका क्रीडा संकुलावर 12 कोटी रुपये खर्च करण्यात आले असून त्याचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या संकुलातील कामात भ्रष्टाचार झाल्याचं केळकर यांनी विधिमंडळात पुराव्यानिशी निदर्शनास आणून दिलं. या प्रकरणी त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशी आणि कारवाईची मागणी केली. मात्र वर्षभर हे प्रकरण दाबून ठेवण्यात आल्याचा आरोप केळकर यांनी केलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत चौकशी केली, परंतु संबंधितांवर कारवाई करण्यास टाळाटाळ झाली. कारवाईबाबत दिरंगाई झाल्यावर केळकर यांनी स्मरणपत्र पाठवून सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी त्याकडे कानाडोळा केला, असा स्पष्ट आरोप केळकर यांनी केलाय. खेळाडूंना त्रास होऊ नये म्हणून 6 महिन्यांपूर्वी संकुल सुरू करा, पण कारवाईचे आदेशही द्या, अशी सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केली. या सूचनेकडे दुर्लक्ष करण्यात आल्याचं त्यांचं म्हणणं आहे.
अजित पवार यांनी बारामतीमध्ये भाषण करताना आपणच निवडणुकीत उभे राहतोय असं समजून मतदान करा असं आवाहन केलं. शिवाय निवडणूक आयोगात सादर केलेल्या प्रमाणपत्रात शरद पवार यांना हुकुमशहा म्हटलंय. जर पवारसाहेब हे हुकुमशहा आहेत तर त्यांनी स्थापन केलेला पक्ष आणि त्यांनी देशभर पोहोचवलेले निवडणूक चिन्ह वापरून निवडणुका लढवण्याची भाषा का करता? हिंमत असेल तर स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतंत्र निवडणूक चिन्हावर लढवून दाखवा, मग महाराष्ट्रातील जनता तुम्हाला काय दाखवायचं ते दाखवेल, असं आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस आमदार आव्हाड यांनी पवारांना केलंय. अजित पवार यांनी बारामती इथे केलेल्या भाषणात जितेंद्र आव्हाड यांनी चांगला समाचार घेतला. आव्हाड पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की निवडणूक आयोगात पात्र अपात्र संदर्भात लढाई सुरू आहे. त्या अनुषंगानंच अजित पवार गटानं सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात शरद पवार यांच्यावर हुकुमशहाचे आरोप केले. शरद पवार कुणाचं ऐकत नाहीत, ते सर्व निर्णय एकट्यानेच घेतात असे आरोप करण्यात आलेत. या प्रतिज्ञापत्रावर पहिली सही सुनील तटकरे यांनी केली आहे. ज्या तटकरेंनी पहिली सही केली आहे त्यांनाच शरद पवार यांनी 2 वेळेला पक्षाचे प्रदेशाध्यक्ष केलं होतं, मंत्रिपदही दिलं होतं, त्यांच्या मुलीला आमदारकी, मंत्रिमंडळात मानाचं स्थान दिलं. एवढं सगळं होऊनही सुनील तटकरे हे शरद पवार यांना हुकुमशहा कसं काय म्हणू शकतात? राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे जन्मदाते शरद पवार आहेत. त्यांनीच पक्षाला निवडणूक चिन्ह मिळवून दिले. आता हाच पक्ष आणि चिन्ह ताब्यात घेण्याचा प्रयत्न अजित पवार करतायत. अजित पवार नेहमीच म्हणत असतात की ते खोटं बोलत नाहीत, मग त्यांनी खरं सांगावं की त्यांना कुणी घडवलं, त्यांचं स्वतःचं योगदान किती आहे. या देशात केवळ 3च नेते असे आहेत की त्यांनी बंड करून आपलं अस्तित्व टिकवलं. यामध्ये शरद पवार अग्रस्थानी आहेत. काँग्रेसशी फारकत घेऊन नवीन पक्ष स्थापन केल्यानंतर अवघ्या वर्षभरात त्यांनी पक्षाला सत्तास्थानी बसवून अजित पवार यांना मानाचं स्थान दिलं होतं. शरद पवार यांचे निर्णय लोकाभिमुख होते, पण अजित पवार यांनी सुप्रीम अर्थात सुधारित प्रशासकीय मान्यतेच्या नावानं गोंधळ घातला असल्याचा आरोप यावेळेला देवेंद्र फडणवीस यांनी केला. आव्हाड पुढे म्हणाले की शरद पवारांवर खोटे आरोप करणाऱ्यांनी जाहीरपणे सांगावं की पवारांच्या घरी सकाळपासूनच जाणारे ते 8 जण कोण होते. जेवढी मोकळीक पवारसाहेबांनी दिली तेवढी कोणत्याच पक्षात नाही, ही त्यांची चूक होती. सर्वांना विश्वासात घेणाऱ्या शरद पवार यांचाच विश्वासघात करण्यात आलाय. त्यामुळे पवार यांनी आत्ताच नवीन पक्ष नोंदणीसाठी अर्ज करून स्वतःच्या ताकदीवर निवडणूक लढावी, तेव्हाच निर्णय महाराष्ट्रातील जनता देईल, असं ते म्हणाले.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवरही ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा Aawaz Maza. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. पटसंख्या वाढवण्याकरता राबवण्यात आलेल्या विविध उपक्रमांमुळे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा वासिंद शाळेची पटसंख्या 470 वर. अजित पवार यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करून निवडणूक लढवावी, डॉक्टर आव्हाड यांचं खुलं आव्हान. आणि नीतिमत्ता आणि नैतिकतेवर जितेंद्र आव्हाड यांनी न बोललेलंच बरं, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांचं वक्तव्य. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता Aawaz Maza 103 साईलेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळाच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.